नाही आमचा तालुक्यामध्ये गेल्या महिन्या दीड महिन्यापासून जिल्हा परिषद गट वाईज पंचायत समिती गणवाईज आमचा हा जनता दरबार आणि जनसंवाद आमचा चालू आहे त्यातले हा शेवटचा एक गट राहिला होता तो आज इथं पार पडला इथं आल्यानंतर साधारणतः आडी अडचणी आड़ गावातले स्थानिक प्रश्न शेतकऱ्यांचे गावकऱ्यांचे व्यक्तिगत प्रश्न या प्रश्नाच्या संदर्भातली ही बैठक बोलवली होती पण ह्या बैठकीच्या अगोदर बऱ्याच गावगावच्या कार्यकर्त्यांनी आपणही पाहिलं असेल की गाओ गाओ आगरा आगरा त्या सगळ्या लोकांचा आग्रह असा आहे की येणारी उद्याची विधानसभेची निवडणूक ही तुम्ही लढवली पाहिजे असा आग्रह हा जनतेचा आहे आणि त्या आग्रहाबरोबरच मग कोणतं चिन्ह घ्यायचं काय करायचं याबद्दल जनतेचा आग्रह तीव्र आहे मी अशी भूमिका मांडली ह्या ठिकाणी की शेवटी लोकशाहीमध्ये जनता श्रेष्ठ आहे आणि म्हणून जनतेचा जो आग्रह आहे त्या आग्रहाचा मी विचार करावा असं प्रचंड प्रेशर या इंदापूर तालुक्यातल्या तळागाळातल्या सगळ्याच छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे आता पितरपंधरवडा आहे पितरपंधरवडा झाल्यानंतर ह्याबद्दलचा योग्य तो निर्णय मला घ्यावा लागेल आणि तो निर्णय घेत असताना जनतेच्या मनामध्ये जे आहे किंवा जनतेचा जो आग्रह आहे त्या आग्रहाचाही मला गांभीर्यानं विचार करावा लागेल तो आग्रह मला डावलणं किंवा त्या आग्रहाच्या संदर्भामध्ये मला सगळ्या बाबतीतला विचार करून पुढचा निर्णय घ्यावा लागेल आणि कदाचित ही पितृपनोडा संपल्यानंतर आम्ही प्रमुख कार्यकर्ते पुन्हा एकत्र बसू आणि मग पुढची योग्य ती भूमिका ठरवू भाजप सोडण्याच्या संदर्भातला लोकांचा आग्रह असा आहे की निवडणूक लढवा ठीक आहे लोकांचं आज जे पंधरावीस लोक तुम्हाला बोलले प्रतिक्रिया व्यक्त केली तुतारीचा आग्रह आहे काय म्हणणं आहे की तुम्ही अपक्ष उभं राहावा काय लोकांचं म्हणणं असं आहे की ही जागा आपल्याला सुटली पाहिजे असा पण आग्रह आहे त्यामुळे आता शेवटी लोकांचा आग्रह येतो त्याचा सगळा विचार करून मी पुढे निर्णय घेईन शरद पवार आणि त्यांचे आता लोकशाही आहे प्रत्येक मतदाराला प्रत्येक कार्यकर्त्याला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे आणि इंदापूर तालुकाचा इतिहास जर बघितला आपण तर हा तालुका कायम लोकशाहीवर विश्वास ठेवून चाललेला तालुका आहे त्यामुळे तो प्रत्येकाचा अधिकार आहे काल प्रसार माध्यमांशी बोलताना सुधीर भाऊ मुनगंटीवार म्हणाले की हर्षवर्धन पाटील साहेब आतापर्यंत तरी भाजपमध्येच आहेत आणि ते भाजपमध्येच राहतील असा आम्हाला खात्रीशीर विश्वास आहे त्याच्या पुढे ते एक वाक्य बोलले की मी हर्षवर्धन पाटलांशी आज बोलणार आहे पण ते अद्यापर्यंत माझ्याशी बोललेले नाही भाऊ तुम्ही आणि उद्या साहेबांवर नाही मला धैर्यशील मोहिते पाटलांच्याकडून सुशील कुमार शिंदे साहेबांचा जो काही अभिष्ट चिंतन सोहळ्याचा जो कार्यक्रम आहे त्याचं निमंत्रण मला काल स्वतः तिथले खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मला दिलेलं आहे आणि ते निमंत्रण मला प्राप्त झालेलं आहे योग्य वेळ म्हणजे अजून निवडणुका जाहीर व्हायच्या आहेत अजून पित्र पंधरवडा चालू आहे अजून कुठल्याच पक्षाची उमेदवार जाहीर झालेले नाहीत फक्त इथं मात्र काही एका पक्षाचा मेळावा झाला ते त्यांनी सांगितलं चुतोवाच केला त्यांनी परंतु अजून ऑफिशियल डिक्लेरेशन कुठं आहे मला असं वाटतं इतर पंधरवडा झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील